झालं, इथे तो कंप्लीट करत नव्हते ना लवकर. मोठा अनुभव होता आणि जरा त्यांचा.
बर.
हां, सांगा ताई.
हा सर, तर ताई मला आतापर्यंत माझी कल्पना आहे भरपूर स्वामींनी इतके अनुभव दिलेले आहेत की त्यांची वेगवेगळ्या प्रकारे मला अनुभव दिलेले आहेत.
हां. बरोबर, बरोबर. हां, हां.
कुठला अनुभव सांगू कुठला नको असं या संदर्भात मी खरंच स्वामींची माऊलीची खूप आभारी आहे.
हां. आभारी आहे. खरंय, खरंय.
आणि आजचा जो अनुभव ताई सांगणार आहे मी तो पोस्ट ऑफिस मधला आहे आणि त्याची डेट पण तुम्हाला सांगणार आहे.
हां. हं, हं.
1 फेब्रुवारी 2025 ला आलेला आहे.
ओह! आत्ता?
मागच्या शनिवारी आलेला आहे हा अनुभव.
अरे वाह, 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 वाह! हां, हां.
हा, तर मागच्या मी विचार केलेला थोडस मला सांगलीचं जे मेन पोस्ट ऑफिस आहे त्याच्याशी सगळे मी पत्र व्यवहार म्हणजे माझे पैशाचे व्यवहार असेल किंवा तिथं डिपॉझिट असेल रिकरिंग, एक तर गव्हर्नमेंट बँकेशी करते SBIशी किंवा मी पोस्ट ऑफिसशी करते.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां. हं. हां. हं, हं, हं.
मग ते कारण कसं आहे 50च्या पुढं जरा PPF असतात, दुसरे रिकरिंग असतात ना, आणि ते भरोशाचं आहे आपलं.
बरोबर, बरोबर. हां, हां.
तर स्वामींनी सांगितलंय की जसं तुम्ही स्वतः स्वाभिमानानं जगलं पाहिजे आणि जसजसं वय होईल तसं तुम्ही स्वतः पैशाचा व्यवस्थित उपयोग केला पाहिजे.
हं. हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
तर काय झालं ताई, तर मला थोडेसे पैसे कमी पडलेले होते आणि मी आणि माझे पती साधारण कोल्हापूरहून सकाळी 11 वाजता निघालो याला
हां. हां, हां. हां, हां. हां. हां, हां.
सांगली पोस्ट ऑफिसमध्ये.
हां, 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 हां.
तर तिथं पुरोहित नावाच्या मॅडम आहेत, ते माझं सगळं काम बघतात आणि त्यांच्यावरती त्या मॅडम आहेत, त्या पोस्ट ऑफिस आहे आणि त्यांच्यावरती मेन आहेत, त्यांचं आडनाव काहीतरी सावंत आहे आता.
हां, हां, हां. अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मी ते हा कापसे का, हा कापसे म्हणून.
हां.
तर ताई मी तिथं गेले आणि त्या यांना पुरोहित मॅडमना म्हणजे महिन्याचं रिकरिंगचे पैसे भरले आणि त्यांना सांगितलं की मला 28,000 रुपये हवे आहेत म्हणून.
हां, हां. हं, हं. हां. हां. हां, हां. हां, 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 हां.
आणि हा 28,000 रुपये आणि स्लिप भरून दिली मी.
हां.
हं.
यांना पुरोहित मॅडमना.
हं, हं.
तर त्यांनी ती कॅशियरकडे दिली स्लिप ना.
हां, हां, हां.
तर कॅशियरची जी मॅडम होती ती नवीन होती, दिल्लीची नवीन लागलेली, साधारण 22-23 वर्षाची मुलगी होती.
हां. हां, हां, हां.
आणि तोपर्यंत मी माझे पती त्या मेन जे होत्या पोस्ट ऑफिसच्या मेन कापसे मॅडम त्यांच्याशी बोलत बसलेलो.
हं. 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 हां, हां.
म्हणजे आता आमचं कसं आहे, फॅमिली रिलेशन्स डेव्हलप झालेलं आहे.
हां, हां. हां, हां, हां.
मग कापसे मॅडमच्या हाताखाली या पुरोहित मॅडम आहे आणि साईडला ते हे आहेत कॅशियर मॅडम ना.
हं. हां, हां. हं. हां, हां.
तर त्यांनी माझ्या हातामध्ये पैसे आणून दिले.
हं. हां, हां.
तर 500-500च्या नोटा दिल्या त्यांनी, हे घ्या मॅडम म्हणून.
हं, हं, हं.
आणि त्यांनी बरं नोटा आणून दिले.
हं.
आता मला एक सर्व सेवेकऱ्यांना मी सांगणार आहे की तुम्ही ज्यावेळी पैशाचे व्यवहार करता त्यावेळी प्रत्येक वेळेला नोटा मोजून घेत जावं किंवा पैसे मोजून.
हं. हां. हं, हं. हो, हो. बरोबर आहे.
मला घाण सवय कशी आहे ताई, मी पैसे मोजूनच घेत नाही आणि ब्लाइंड म्हणजे आंधळेपणानं दुसऱ्यावर विश्वास टाकते हो.
हां. हां, हां. हां.
हा माझा वीक पॉइंट आहे.
हां, हां.
आणि काय झालं माहित आहे, मी नोटा न मोजताच माझ्या पतीकडे गेले, माझ्या समोर बसलेल्या माझ्या पतीकडं.
हं. हं. हां, हां.
तर त्यांनी बी नोटा त्या मोजल्या
हां. हं, हं. मग?
तर ते 27,000च निघाले.
अरे! हां, हां.
म्हणजे 1,000 रुपये कमी. म्हणजे टोटल 500च्या 54 नोटा होत्या, तर ते 56 असायला पाहिजे ना.
अरे! हं. हां, हां. हो, हो, हो.
बरं, मग ते ते दुसरी आम्ही त्या पुरोहित मॅडमना सांगितलं की मॅडम याच्या 27,000 नोटा आहे, 27,000च्याच नोटा आहेत.
हं, हं, हं.
त्या म्हणाले नाही नाही मॅडम, आम्ही तुम्हाला 28,000 रुपये दिलेले आहेत, म्हणजे 1,000 रुपये इकडे तिकडे कुठेतरी पडले असतील बघा.
अरे!
मग सगळं आम्ही शोधलं, कुठेही मिळाले नाही.
अरे बापरे! हां.
बरं, ती दुसरी ती दिल्ली साईडची मुलगी होती, तुम्हाला माहिती आहे
हं.
पोस्ट ऑफिस हे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये येतं.
हां, हां, हां.
मग त्यांच्या ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही कुठेही हे बदल्या होऊ शकतात ना.
हं. हो, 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 हो.
मग ती जी पोस्ट ऑफिस जिनं मला कॅशियर होती ती अडून बसली.
हां, हां.
मग आम्ही पैसे मोजायच्या मशीननं मोजल्या तर ते 54 भरले.
हां.
54 म्हणजे 27 54 म्हणजे ते 27,000 भरले.
हो. हं, हं, हं.
मग माझे मिस्टर, माझे पती लागले रागवायला, अगं तुला कळत नाही का, पैशाचा व्यवहार आहे, तू व्यवस्थित बघून घेता येत नाही का वगैरे.
हं, हं. बरोबर, हां.
बरं मी पण मला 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 गॅरंटी होती की त्यांनी 27,000 दिलेले होते.
हं.
मी म्हटलं आता चिडून पण काय उपयोग नाही, अशा वेळी काय आहे, माझ्या पैशापेक्षा 1000 रुपये मी नंतर कमवेन ना, पण मला नाती जपवायची आहेत ना, एवढ्या वर्षाची नाती जी आहेत.
हां, हां, हां. हां, हां. हां, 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 हां. बरोबर. हो, हो, हो.
मग मी काय म्हटलं त्यांना की आपण बघूया, ठीक आहे 27,000 तर 27,000 दे, पण मनामध्ये मी स्वामींना म्हटलं, मनात मी धावा केला स्वामींचा, स्वामी समर्थांचा.
हं. हां, हां. हं. हां, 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 हां.
स्वामी समर्थांना म्हटलं, स्वामी समर्थ महाराज मला माहित आहे की त्या मुलीनं मला 1,000 कमी दिलेले आहे, पण ती आता तिचं जे वागणूक आहे ते बरोबर नाही आहे.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
जर मी तिला कंप्लेंट करायला गेले तिच्या अगेन्स्ट वगैरे तर खूप गोंधळ होईल आणि रिलेशन्स आपले बिघडतील ना.
हं, हं, हं. हो, हो, हो.
माझ्या मॅडम, मोठ्या मॅडम बरोबर किंवा त्या पुरोहित मॅडम बरोबर वगैरे.
हं. हं.
मग त्यामुळं मी म्हटलं ठीक आहे, बरं 1,000 कमी आहेत, आम्ही बघतो.
हं. हं.
माझे पती म्हणायला लागले आपण तिच्या अगेन्स्ट कंप्लेंट करूया की आपल्याला कमी 1,000 रुपये आले. मी म्हटलं मला कोणाच्या अगेन्स्ट कंप्लेंट करायची नाहीये.
हां. हां, हां, हां.
ठीक आहे. त्या बाळा, ती जी कॅशियर होती ती अगदी तावातावानं बोलत होती की बाबा मी दिलेले 56 मैंने आपको दिया है 28,000, आप देख लो, आपने ही कहाँ पे रखा होगा वगैरे.
हं, हं. हां, हां. हां. हां, हां. हां, हां.
तर ते पुरोहित मॅडम म्हणाले, मॅडम पोस्टाचं सगळं कामकाज होऊ दे, मग 4 वाजता आम्ही सगळं काढून बघतो परत एकदा, असं सांगितलं.
हं. अरे बापरे! हां, हां.
मग त्या मॅडम मेन पण म्हणाल्या की आम्ही बघतो मॅडम.
हां.
मग त्यांना म्हटलं मॅडम हे बघा, पैसे मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तरी ठीक आहे, मला तुमचे तुम्ही माझे मी आल्यावर तुम्ही मला व्यवस्थित पाणी देता, माझा आदरातिथ्य करता, मला माणसं जपायची आहेत, पैसे मला महत्वाचे नाही आहेत म्हटलं, असं त्यांना सांगितलं.
हं. हं. हं, हं. हं. हां. हां. हां, बरोबर. हं.
आणि मी आणि माझ्या पतीना घेऊन मी माझं माहेर आहे सांगली, तिकडं आले माझ्या आई वडिलांकडे, कारण त्यांना बघायचं होतं मला.
हं. हां, हां. हां, हां.
आणि त्यांना मी माझा फोन नंबर आणि माझ्या पतीचा फोन नंबर दिलेला होता.
हं. हं, हं, हं. हं.
आणि त्यांनी सांगितलेलं की आम्हाला 4 वाजता फोन करा म्हणून.
हां, हां, हां.
तर काय करूया. आणि ताई तुम्हाला सांगितलं, मग मला माहित होतं मी जे माझ्या बुद्धीच्या परे असेल, म्हणजे पलीकडचं असेल ते मी स्वामींना सांगते, स्वामी प्लीज तुम्ही हा माझ्या बुद्धीच्या पलीकडचा आहे, तुम्ही याच्यावर तुम्हाला योग्य वाटेल ते करा, असं मी स्वामींना सांगितलं.
हं. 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 हां, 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 हां. <laughs> हां.
आणि मी फोटोला नमस्कार केला.
हां, हां.
आणि ताई म्हणजे आई वडिलांना भेटले मी, माहेर माझं सांगलीला माहेर आहे.
हां, हां.
आणि जेवायला आम्ही बसलो आणि ऑलमोस्ट आई वडिलांशी बोलण्याच्या नादात ही गोष्ट मी विसरलेलेच होते.
हां, हां. हां, हां.
तर माझ्या बरोबर 2:30 वाजता माझ्या पतीने मला सांगितलं, अगं ते त्या मुलीनं सॉरी म्हटलेलं आहे आणि ते 1000 रुपये आपल्याला कमी आलेले ते तिच्या ड्रॉवरमध्येच मिळाले.
हं. हं. अय्या! बघा.
म्हटलं आता मी चक्क मी म्हटलं पहिल्यांदा मी गेले आणि स्वामींना नमस्कार केला.
बापरे!
मग तुम्हाला मागच्या वेळी मी सांगितलं ना, माझ्या वडिलांच्या तिथं ते सोनेरी फ्रेम असलेला स्वामींचा फोटो लावलाय, मागच्या वेळी मी पाठवलेला आहे तुम्हाला.
हं. हो, हो. आपण टाकलाय व्हिडिओमध्ये तो. हां.
हा, तो त्याच्यामध्ये मी गेले, स्वामींना म्हटलं, स्वामी माझे शब्द अपुरे पडतात, तुमच्या लीला इतक्या अफाट आहेत की कुठं कुठं मी पुरणार आहे तुमच्या लीला हे करण्यासाठी.
हं. हं. अय्या! खरंय, खरंय. खरंय, खरंय, खरंय.
आणि ताई तुम्हाला सांगते 4 वाजता मी सगळं आवरून आई वडिलांचा निरोप घेऊन गेले.
हां.
मी म्हटलं आता मी येत नाही, माझ्या पतींना म्हटलं तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जावा.
हां. हां, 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 हां.
तर ते पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यावर त्या मेन मॅडम होत्या त्या, परत पुरोहित मॅडम आणि ती दुसरी जी होती कॅशियर मुलगी, जिनं म्हटलेली नाही आप आप आपके आपके पास ही 1000 रुपया होई, ती अक्षरशः तिनं बरं ते नोटा माझ्या पतीच्या हातात ठेवल्या आणि अक्षरशः पाय पकडले म्हणतोय माझ्या पतीचे.
हं. हां. हां. हं. हां, हां. हां. आई गं!
आणि पुरोहित मॅडम ही म्हणाल्या, मॅडम आम्हाला प्लीज सॉरी आम्हाला म्हणजे मॅडमचं बरोबर आहे की त्या नातं जपतात, नातं महत्वाचं.
हं. अय्या! बघा. हां. हां.
आणि पोस्ट ऑफिस मधल्याही मॅडमनी त्यांना बरं सांगितलं की हम पैसे देते हैं लोगों को, लेकिन उसके साथ ना उनका रिलेशनशिप भी ये करना संभलना बहुत इससे इम्पॉर्टंट है.
हां. हां. डेव्हलप होतं. हां, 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 हां.
आणि असं झाल्यावर अक्षरशः मग माझ्या पतीने मला सगळ्यांनी माझ्या पतीची माफी मागितली.
हं, हं. आई गं!
आणि हा केल्यावर मी माझे पती बाहेर आल्यावर मला त्यांनी सांगितलं की असं असं झालं म्हणून. मी म्हटलं हे सगळं माझं नाहीये भाग्य, हे माझं नाहीये म्हटलं, हे सगळं स्वामींची किमया म्हटलं.
अय्या! हं. खरंच ताई, हे किती मोठं आश्चर्य, किती सुंदर अनुभव.
हा, तर हे ताई माझा जो अनुभव आलेला आहे, मला 1 फेब्रुवारी 2025 ला आलेला आहे.
हं. हां, हां.
2 मिनिटं प्रल्हाद, हा अनुभव खरा आहे की नाही?
हां.
ऐकला?
हो, द्या ना त्यांच्याकडे.
माझ्या पतींचा आवाज होता हा.
हां, अच्छा. हां, हां.
हा, तर हा ताई स्वामींचं खरंच मला हे करायचंय, म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये पैशापेक्षा नाती महत्वाची ताई.
हां. खरं आहे, खरं आहे.
आणि माझा हा अनुभव सेवेकऱ्यांना, ज्या जे सेवेकऱ्यांना ऐकतील त्यांना मी सांगणार आहे की स्वामींनी तुमच्या मार्फत लाखो लोकांची नाती मला जपण्यासाठी दिलेली आहे ताई.
हां. खरंच किती सुंदर, किती सुंदर अनुभव ताई. हेच महत्वाचं असतं ताई.
श्री हो हो. आणि हा मला हा ताई, आणि कसं आहे, स्वामींच्याकडे एवढे मला अनुभव दिलेत स्वामींनी की कुठला कुठलं सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या एरियामधले त्यांनी दिले ताई.
खूप सुंदर. हां.
मी त्यांना प्रवासामधला सांगितले आहे, माझ्या कॉलेजेस मधला सांगितलंय, माझ्या घरातलं सांगितलं, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ताई मला स्वामी सांभाळून घेत आहेत.
खरं आहे, खरं आहे. बरोबर. हो, हो, हो.
आणि ताई मला मला म्हणजे मी आता काही ज्यादा बोलू शकत नाही, कारण माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागले. मी काय श्री स्वामी समर्थ ताई.
खरंच. श्री स्वामी समर्थ. खरंच भाग्यवान तुम्ही. खूप छान ताई हां. श्री.